दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन दादा शिवाजी पाटील साहेब, संस्थापक स्वराज्य प्रतिष्ठान, माजी सरपंच, ग्रामपंचायत कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. राधानगरी तालुक्यातील पालकरवाडी येथील वारकऱ्यांची संत ज्ञानेश्वर महाराज पालखी पायी दिंडी पालकरवाडी ते पंढरपूर आज कसबा वाळवे येथून मार्गस्थ होताना भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात आले. यावेळी माजी सरपंच युवा नेते सचिनदादा पाटील यांच्या वतीने वारकऱ्यांना रेनकोट, औषधे आणि फराळाचे वाटप माजी आमदार के पी पाटील यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सचिनदादा पाटील संस्थापक असलेला स्वराज्य फाउंडेशनचा हा स्तुत्य उपक्रम कौतुकास्पद आहे. सचिनदादाने असे उपक्रम येथून पुढे घ्यावेत व समाजाची सेवा करावी असे आवाहन माजी आमदार के पी पाटील यांनी यावेळी केले. हा पायी दिंडी सोहळा सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास कसबा वाळवे येथील ग्रामदैवत हनुमान मंदिर आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात आला असता टाळ मृदुंगाच्या गजरात विठू नामाचा अखंड जयघोष आणि अभंगाच्या स्वराने कसबा वाळवे येथील रस्ता भाविकांनी भक्तिरसात नाहून निघाला होता. यावेळी भाविकांनी स्वराज्य फाउंडेशनच्या वतीने माऊलीच्या पालखीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. भाविकांनी माऊलीच्या पादुकांचे दर्शन घेतले. यावेळी माजी आमदार के पी पाटील, बिद्री कारखान्याचे संचालक उमेशदादा भोईटे, गोकुळचे संचालक किरण किसन चौगले, माजी सरपंच अशोक फराकटे, युवा नेते सचिनदादा पाटील व त्यांच्या कुटुंबियांनी माऊलीच्या पादुकांचे दर्शन घेतले. या दिंडीमध्ये सहभागी झालेल्या वारकऱ्यांना माजी सरपंच सचिनदादा पाटील यांच्या वतीने पावसापासून संरक्षण व्हावे यासाठी दोनशे रेनकोटचे वाटप करण्यात आले. तसेच औषधे, फराळाचे साहित्य वाटप करत वारकऱ्यांच्या सेवेसाठी विविध उपक्रम राबवण्यात आले. या उपक्रमासह सचिनदादा पाटील आणि स्वराज्य फाउंडेशन कसबा वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघात विविध उपक्रम राबवित असतात. कोरोना काळात सचिनदादा पाटील यांनी लोकांना दिलेली सेवा आजही लोकांच्या मुखातून ऋण व्यक्त होत आहे. या दिंडी सोहळ्यावेळी माजी सरपंच भगवान पाटील, शेळेवाडी गावचे नेते नानासाहेब पाटील, तिटवे गावचे नेते दीपक किल्लेदार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते रामराव इंगळे सरकार, नेताजी फराकटे, दत्तात्रय पाटील, ज्योतिराम पाटील, जी डी पाटील, राजू वाडेकर, युवराज चांदेकर, सागर चव्हाण, युवराज पवार, शिवाजी फराकटे, सुनील मांडवकर, भगवान राजपूत, शिवराज पाटील, भाऊ पालकर, चंद्रकांत पाटील, सागर चव्हाण, सुरेश चव्हाण, भिकाजी संगपाळ, दत्तामामा फराकटे, संग्राम पताडे आदी उपस्थित होते. आभार सचिनदादा पाटील यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
गेले आठ वर्ष कसबा वाळव्यातून, पालकरवाडी कसबा वाळव्यातून पंढरीला पायी वार वारकऱ्यांची वारी जात असते. याही वर्षी अतिशय उत्साहामध्ये सचिन पाटील आणि या दोन्ही तिन्ही गावातल्या आणि या परिसरातल्या प्रमुख लोकांच्या सहकार्यातून ही वारी पंढरीकडे निघालेली आहे. पांडुरंग दर्शनाला आसुसलेली हे सगळे वारकरी भक्तिभावात अगदी तल्लीन झालेले आहेत. आम्हाला त्यांचं दर्शन घेता आलं, त्यांना या पारीचा प्रारंभ करण्यामधचा योग मला या निमित्तानं मिळाला, मी धन्य मानतोय. असंच पांडुरंगानं Maharashtra तल्या तमाम जनतेला सुखी ठेवावं, समृद्ध करावं अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो, थांबतो आणि पुन्हा एकदा या वारीला मनापासूनच्या शुभेच्छा देतो.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.